नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
गडहिंग्लज तालुक्यातील भडगाव येथे आयोजित केलेल्या बैठकीत दौलत अथॉरिटी चेअरमन मानसिंग खोराटे यांना आगामी चंदगड विधानसभा निवडणुकीत सर्व भडगाव ग्रामस्थांनी पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. या बैठकीवेळी मानसिंग खोराटे यांनी आपण गडहिंग्लज क्षेत्रात होणाऱ्या विकास कामाबाबत वीज योजना राबवणार असल्याचे सांगितले. यावेळी विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी आम्ही आपल्यासोबत कायम राहू असे उपस्थितांनी टाळ्या वाजवत आपला पाठिंबा दर्शवला. जसा दौलत कारखाना तुम्ही चालवायला घेऊन चंदगड तालुक्याच्या विकासाला गती दिलात, त्याच पद्धतीने हरळी येथील गोडसाखर कारखाना देखील आपण लक्ष घालावे अशी मागणी उपस्थित भडगाव ग्रामस्थांनी यावेळी मानसिंग खोराटे यांच्याकडे केली. मतदारसंघ म्हणजे हे कुटुंब आहे, त्यासाठी मला काहीतरी करायचे आहे. जसा मी दौलत साखर कारखाना चालवायला घेतला त्याच पद्धतीने गोड साखर चालू करण्यास माझी कुठेही गरज भासत असल्यास मी सर्वतोपरी मदत करण्यास तयार असल्याचे यावेळी उपस्थित भडगाव ग्रामस्थांना मानसिंग खोराटे यांनी सांगितले. यावेळी बाळगोंडा पाटील, गुरुराज हत्ती, चंद्रशेखर मोदी, रामभाऊ पाटील, अमरनाथ घुगरी, काशीनाथ मूर्ती, मलगोंडा पाटील, शिवाजी पाटील आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.